ताज्या बातम्या पाहण्यासाठी फोरकी चॅनल ला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर वर क्लिक करा म्हणजे ताज्या आणि ताबडतोब बातम्या आपल्याला दिसतील धन्यवाद आमच्या वचनदा उल्लेख केला आहे की सत्तेमध्ये आल्यानंतर असतील पटवेलकर असतील या सर्वांना अखंडित वीज पुरवठा करण्यासाठी आम्ही नियोजन करू आणि सातत्याने प्रयत्नशील राहू इतर नागरिक सुविधांवरती तीच परिस्थिती आहे खड्डेमुक्त रस्ते आपल्याला नाहीये चांगल्या सुविधा आहेत या सर्व नागरी सुविधांसाठी आपण प्रयत्नशील राहणार आहोत पनवेलकरांना खड्डेमुक्त रस्ते देणं हे आमचं पुढील पाच वर्षाचं विजन असणार या सर्व नागरिकांच्या मनातील मुद्द्यांवर आम्ही निवडणुकीला सामोरे जातो आमचा इतर कुठलाही अजेंडा नाही विकास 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 याच मुद्द्यांवरती आम्ही लोकांसमोर जात आहोत जे पंधरा वर्षांमध्ये लोकांना मिळालं नाही ते देण्याचा आमचा विचार आहे आणि त्याच विचारावर गेले बारा पंधरा दिवस आमचा प्रचार सुरू होता आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे त्यामुळे हे सर्व मुद्दे पुन्हा एकदा आपल्या पत्रकार बांधकावांसमोर आम्ही मांडले आता यापुढे प्रचार उमेदवारी अर्ज भरल्यापासून चार नोव्हेंबरला उमेदवारी कायम झाली आणि तेव्हापासून जो प्रचार सुरू झाला प्रचारादरम्यान मतदारांचा जो प्रतिसाद सन्मान्य उमेदवार विनादारी घडलं आहे किंवा नागरिकांच्या ज्या भावना त्यांच्यापर्यंत पोहोचल्या नागरिकांनी ज्या पद्धतीने त्यांना आशीर्वाद दिले या सर्व विषयांवरती रविनाथाई आपल्याशी संवाद साधतील

ही आमच्यासाठी जमेची बाजू आहे आणि खरोखर त्या गोष्टीला आम्ही आश्वासित राहू लोकांची जी अपेक्षा आहे त्याला आश्वासित राहून यात काही शंका नाही पण मध्यच्या काळात बऱ्याचशा अफवा पसरल्या गेल्या महाविकासकांच्या बाबतीत पसरवल्या गेल्या आणि काही लोकांचं म्हणणं होतं की यांचा यांना सपोर्ट आहे त्यांचा त्यांचा सपोर्ट आहे पण तसं काही नसून आजच उद्धव साहेबांनी कर्तव्य सभा झाली त्यावर सगळ्यांनी तरी आपल्याला बोलतीलच त्यावर त्यांनी क्लिअर कट स्पष्ट मेसेज दिलेला आहे की महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारी या दिनाताईच आहे आणि त्या अनुषंगाने ती जी संदिग्धता लोकांमध्ये पसरवली जात होती त्याचं निराकरण झालेलं आहे तसेच निवडणूक आयुक्त महाराष्ट्र यांनीही तसं शेतकरी कामगार पक्षाच्या उमेदवारांना तशा प्रकारचं लेटर दिलेला आहे स्पष्टपणे म्हटलेलं आहे की आपण आपल्या आपण आपल्या साहेबांचे फोटो आहेत ते काढावे आणि ते वापरू नये असं स्पष्ट केलेलं आहे त्याच्यामुळे के तो संभ्रमाचा भाग निघालेला आहे आणि जो प्रतिसाद मिळाला आहे हा वोट मध्ये होईल यात शंभर टक्के आम्ही अपेक्षा व्यक्त करतो आणि असं होईलच आणि तेवीस तारखेच्या निकालावर आपल्याला सगळ्यांना परत पत्रकार परिषद घ्यावी लागेल अशी अपेक्षा व्यक्त करतो इथं विजयी करा म्हणून आव्हान केलं आणि तसेच पनवेल मध्ये जो मालमत्ता विषय आहे तो त्यांनी स्पष्टपणे सांगितलेला आहे की एक शपथ विधी झाल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी शंभर टक्के शास्त्री लावलेली आहे ती पूर्णपणे माफ करतील त्याचप्रमाणे दुहेरी कर लावलेला आहे तो पूर्णपणे रद्द करतील आणि सुडको वसाहतीतील नागरिकांना दुजोभाव केल्याने पासष्ट टक्के सवलत मिळाली नाही ती सवलत मिळवून देते आणि पलावा सिटी जी सवलत पलावा सिटीमधील नागरिकांना मिळालेली आहे ती सवलत शुल्क वर्षातील नागरिकांना मिळवून देते असं त्यांनी स्पष्टपणे आपल्याला आश्वासन दिलेलं आहे अर्थात ते सांगितलेलं आहे आता आपल्याला सर्वांना माहिती आहे कशा प्रकारे एखाद्या शेकोबाचे उमेदवार श्री बाळाराम पाटील साहेब लोकांची दिशाभूल करतायत आता त्याच्यावर कारवाई झालेली आहे आता आदेश दिलेले आहेत त्यांनी चिन्ह भागा घ्यावेत आणि त्यांनी भागावर घ्यावी असे त्यांना आदेश दिलेले आहेत त्यांनी आतापर्यंत गैरवापर केलेला आहे उद्धव साहेबांच्या गैर गैरवापर केलेला आहे के त्याचा फोटोचा गैरवापर केलेला आहे लोकांची दिशाभूल केलेली आहे त्याच्यामुळे स्पष्टपणे उद्धव साहेबांनी त्यांच्यावरती खूप मोठी त्यांना हे केलेली आहे की तुम्ही स्पष्टपणे सहजावं की भागा घ्या आणि जेणेकरून आपल्या उमेदवारांनी सहकार कसा कस कार्य करावं खर तर मला उमेदवार देऊन उद्धव साहेबांनी शक्तीचा सन्मान केलेला आहे कारण की महिलांना खूप कमी ठिकाणी उमेदवारी मिळते माझ्यासाठी महिलेला जेथे फक्त एकच नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे खूप लवकर संधी देऊन त्यांनी माझा खरंच खूप खूप मोठा सन्मान केलेला आहे त्यांचे मी मनापासून आभार मानते आणि नक्कीच आमचा जो मुद्दा आहे उद्देश आहे विकास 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 आणि ह्याच मुद्द्यावरती आपण ही निवडणूक लढतोय आणि उमेदवारी मला खरं तर जनतेतून आलेली आहे विविध समाजसंस्थामधून आलेली आहे विविध जाती धर्माच्या लोकातून आलेली आहे आणि दोन लाख ऐंशी हजार मानव भारत यांच्यावर जिज्ञाचा आवडला आहे त्यांना राजेंद्र ही उमेदवारी आहे पण आपल्याला उमेदवारी दिलेली असताना बुढारी असतील त्यांना कुठेतरी त्रास होतोय उमेदवारी पण नाही ते काय आपल्याला उभे समजता आलेले आहेत आधी ते आपल्याला समजत समजतायत तर तरी पण आम्ही संघर्ष करणार आणि जिंकणार आता माझेच एक इव्हेंट झाला एका नावळेमध्ये शेकअपचे काय कार्यकर्ते होते आमचे ते कार्यकर्ते पत्र पाठायला केले होते त्यावेळेस शेकबाच्या कार्यकर्त्यांनी आमच्या कार्यकर्त्याला दमदाटी केली खिशिरी गाडी केली हा पत्र खेचवून घेतली तुम्ही इथे कशा करायचा नाही आमचा आमचा इला आम्ही लगेच चवली पुलीस स्टेशनमध्ये त्यांच्या विरोधात कंप्लेन केली आणि त्यांची केलेली आहे अशा प्रकारची इथे आपण पाहतो गोष्टी घडत आहेत म्हणजे त्यांना पचत नाही की भाईबाई महिला उमेदवार इथे लढते आणि लढते विधानसभेमध्ये जाण्यासाठी फार मोठा संख्याबळ निर्माण करावा लागतो संघटनात्मक रणनीती आखावी लागते किती भूत संख्याबळ पोहोचले ग्रामीण भागातील तुमचा प्रचार कसा झाला काय प्रतिसाद होता एकनात्मक आपल्याकडे त्या व्यासपीठावर संघटनात्मक पक्षांचं कसं काय चित्र दिसत नाही कसा आशावाद निर्माण करा ग्रामीण भागामध्ये दोन प्रकार आहेत एक आपल्याला ग्रामपंचायत आहेत जुन्या ग्रामपंचायती आणि काही महानगरपालिकेमध्ये आलेला आहे तर दोन्ही गावांमध्ये जेडकी असेल आणि कोणती गाव असतील दोन्ही ठिकाणी खूप छान मतदार मिळालेला आहे तिथे आपल्या कट्ट्या शिवसेनेक आहेत पदाधिकारी आहेत त्यांचा मोठा सहकार्य आहे त्यांचा पूर्ण पाठिंबा आपल्याला आहे त्याच्यामुळे चिंता आम्हाला आहे भले थोडंफार ग्रामीण भागामध्ये बाळाला पाटील यांना मतदान जाण्याची शक्यता आहे पण आपण संपूर्ण जीव आहोत असं नक्कीच नाही प्रश्न म्हटलं की पदाधिकारी सन्मान्य जिल्हा प्रमुख स्वतः प्रत्येक रोडवाईज आज बैठका घेत आहेत आणि बुथची जी तयारी चालली आहे त्याचा आढावा त्या त्या शहर प्रमुखांसोबत घेत आहेत सन्मान्य रामदास लाला पाटील असतील भरत पाटील असतील ही सर्व टीम आणि शिवसेना पक्षाचे जे वरिष्ठ निरीक्षक आहेत आणि फोरमचे सुद्धा कोऑर्डिनेटर असा संयुक्तपणे हा आढावा संपूर्ण शहराचा चालू आहे आणि आम्ही जबाबदाऱ्या वाटून घेतल्यामुळे काही जण ते काम करतात आणि आम्ही तुम्हाला संबोधित करतो लिनादाय माझा प्रश्न होता विधानसभा निवडणुकीत भाजपचे उमेदवार प्रशांत ठाकूर असेल शेतकरी कामगार पक्षाचे बालराम पाटील साहेब असेल किंवा शिवसेनेच्या ह्या सर्वांनी मालमत्ता कराचा मुद्दा हाताळला खरं तर पनवेलकरांचा हा जेव्हा विषय आहे परंतु तिन्ही उमेदवार म्हणतात की आम्ही शास्त्री माफ करू मालमत्ता करून पण ज्या लिनाताईंनी भाजपाच्या लगाशीकरता म्हणून दोन हजार सोळा पासून मालमत्ता कर घ्यावा या ठरावाला नोंदणी दिली हे सगळे सिटी उमेदवार जनतेची दिशाभूल करतायत नेमकं तीनशे जनतेची दिशाभूल करताय कोण आणि न्याय पण मिळून देणार काय वाटतं तुम्हाला सर्वात प्रथम सांगेल जेव्हा मी बीजेपी मध्ये होते भाजपामध्ये असताना महिला अध्यक्ष असताना सुद्धा महानगरपालिका व्हावी नाही व्हावी असा प्रश्न आला होता तेव्हा आम्ही स्वतः विरोध केला होता तेव्हा मी स्वतः महिला अध्यक्ष होते आमदारांची इच्छा होती की महानगरपालिका व्हावी पण ज्यांची इच्छा होती की महापालिका नको हवी असेल तर आमची वेगळी महापालिका व्हावी हा जर तो आमच्या गळबोली झुडतो असेल ती वेगळी महापालिका व्हावी तरी पण त्यावेळेस असताना सुद्धा जवळपास दोन हजार फॉर्म भरले होते की आम्हाला महानगरपालिका समाविष्ट व्हायचं नाही मागा तेव्हा बसून आहे त्याच्यानंतर दोन हजार सोळा मध्ये महापालिका फॉर्म झाली सतरामध्ये नडून आलो आणि आल्यानंतर दोन हजार वीस मध्ये एकोणीस मध्ये ठराव पास झाला ठराव पास झाल्यानंतर वीस मध्ये बिलं वाटण्यात आली जेव्हा सर लोकां लोकांपर्यंत पोहोचली तेव्हा मात्र लोकांना लोक जागृत झाले की कुठे तिला आले आणि तिला मुद्दाम दोन हजार दिसवली मध्ये दिली तर एकोणीस मध्ये आमदार इलेक्शन होते इलेक्शन मध्ये प्रॉब्लेम नको व्हायला त्याच्यामुळे तिला दोन हजार वीस मध्ये दिली गेली आणि तिला जसेच हातात पडता आम्ही आता अभ्यास केला वाचन केलं की कशा प्रकारे प्रशासनाने अभ्यास करून कशा प्रकारे तिला लावली आहे आता आम्हाला समजता आम्ही आमचे लॉयर आहेत त्यांना भेट दिली समजून घेतलं की महाराष्ट्र म्युन्सिपल कॉर्पोरेशन ऍक्ट काय नियम आहेत काय कायदे आहेत आणि त्याप्रमाणे अभ्यास करून आम्ही लोकांपर्यंत पोहोचलो सांगितलं हे मी चुकीचे आहे कायदेशीर आहे आहे आणि ह्याला आम्ही त्यामुळे विरोध केलाच होता सुरुवातीला भारताची माझी उपस्थिती होती ती आज जनरल बॉडी मिटिंग मध्ये मी फस्त आहे ही माझी उपस्थिती होती तुला मी सई होत त्यामुळे होतेच फसत होते त्यावेळेस पण त्यास लावा कधी बोलत नाही हे शब्द बोलत नाही राष्ट्रवादीचे पनवेल शहर जिल्हा प्रमुख काँग्रेस पक्षाचे पाटील यांच्या दृष्टीकोनातून तुमचा असलेला जो प्रचार आहे महाविकास आघाडीची जी रणनीती आहे जी ध्येय धोरण आहे त्या पद्धतीने तुमची कशी तुम्ही कुठल्या पद्धतीने मांडाल की काँग्रेस आणि खरंच राष्ट्रवादी तुमच्या सोबत आहेत आणि त्यानंतर काही धोरण तुमच्याशी डिस्कस झालेले आहे आणि कसं तुम्ही आव्हान कराल राष्ट्रवादी काँग्रेस आमच्या सोबतच आहे आमची मध्ये मीटिंग पण झालेली मधले जिल्हा अध्यक्ष जे आहेत त्यांच्या सोबत नाहीये आणि काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष तेही आमच्यासोबत नाहीये त्याच्या आधी पण म्हणणे की सर्व प्रसाद पुढारी हे एकत्र आलेले आहेत आणि त्यांना आपण उघडे त्याच्यासाठी आम्ही उघडे आहोत आणि कधीही आम्हाला साथ देणार नाही हे निश्चितच आहे त्याच प्रकारे आपण पाहतोय की दोह चौदामध्ये जेव्हा मी पहिली ग्रामपरीस इलेक्शन लढले होते त्यावेळी सुद्धा आम्ही बॉलिंग फोरम म्हणून एकटेच होतो सर्व प्रसाद फुडारी हे एकत्र आले होते हाच प्रकार आता व्हायरल होतोय लोक नको भर त्यांना सतर्ची शही भागाची मत त्यांना पाहिजे पण नकोय त्याच्यामुळे एवढं सांगेन जरी आपल्या सोबत नेताध्यक्ष नसतील हे नसतील पण राष्ट्रवादी काँग्रेसचा मानणारी जनता जी आहे काँग्रेसचा मानणारी जनता जी आहे ती माझ्यासोबत आहे पाचशे फुटाला महापालिकेने करमाफी करावी असं आमदारांनी दहा वर्षापूर्वी आश्वासन दिलं होतं आणि देणार म्हणून सांगितलं होतं पण दहा वर्ष होऊन सरकार दोन्हीकडे द्यायचे असून ते करू शकले नाही तर तुम्ही जर निवडून आल्या आणि तिथं सरकार आलं तर पाश्चिम कर माफी करायला का नव्या मुंबईमध्ये करू शकता गणेश नाही तर इथे का करू शकत नव्हते आमदार हाही प्रश्न महत्त्वाचा आहे तर तुम्ही निवडून आल्यानंतर ते करू शकाल का ते सांगा महापालिका फॉर्म तशी आठ वर्ष झालेली आहे दहा वर्ष झालेच नाही सगळी गोष्ट तर आणि कधीच आश्वासन दिलेलं होतं आमदारांनी पाचशे फुटच्या घरांना आम्ही कलमाफी करून असं आश्वासन दिलं होतं फडणवीस साहेबांनी त्यावेळेस की आम्ही कल केला पाच वर्ष असे काही खोटे आश्वासन त्यावेळी दिले होते देश इलेक्शनच्या काळामध्ये पण आणि कुठल्याच आश्वासनाला यांनी कुठलंच त्यांनी केलेलं नाही जोडणं आणि राहिला विषय पाचशे दरफूट घरांचा तर मुंबईमध्ये झालेला आहे नवी मुंबईमध्ये झालेला आहे उमेदवार आहेत मीनाताईंना कॉंग्रेस म्हणून फायदा होईल की महाविकास आघाडीचे घटक पक्ष असलेले शिवसेना आणि शेखर हे लढत असल्यामुळे भाजपाला प्रशांतता फायदा होईल काय वाटत तुम्ही कसं पाहता कॉलोनी ॉर्डी जसंतील जे नागरिक आहे त्यांचा पूर्ण पाठिंबा आहे तर आपण गेले अकरा वर्ष झाले कॉलनी एरियामध्ये काम करतोय त्याची जे काही समस्या असतील कॉलनीच्या रोगांतील आपण आतापर्यंत सोडवले आहे त्याच्यावर काम केलेलं आहे नक्कीच त्यांचे इमोशन माझ्यासोबत आहे तसेच इथे आपण एकमेव मराठा उमेदवार आहोत त्याच्यामुळे मराठा मतही आपल्याला नक्कीच मिळणार आणि आपल्यासोबत मुस्लिम समाज जो विशेष करून तो समाज मानतो त्याला जेव्हापासून मानतो समाजाच्या सोबत आहे त्याच्यामुळे हे मतही आपल्याला मिळते आणि आमचे मीटिंग्स पण झालेले आहेत एखाद्या जे आमच्या पक्ष आहे समाज आहे त्यांच्यावर आमचे मीटिंग झालेले आहेत त्यांचा पाठिंबा आम्हाला आणि मुस्लिम समाजाच्या तुमचं मतांवर आहे समाज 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 असेल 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 जैन बौद्ध समाजाची गरज आपल्याला नाही शिक्षण भरपूर आहे तुम्हाला मेन मी सांगितलं मराठा आणि दलित आणि मुस्लिम तर आपल्याकडे आता आमची गौरसपूर्वी बंगलोर असोसिएशनची झाली होती जवळ पन्नास हे पदाधिकारी होते त्यांनी आम्हाला पूर्णपणे जाहीर पाठिंबा दिलेला आहे सोबत आमच्यासोबत आदर समाज पण आहे त्यांचा पाठिंबा आहे जैन समाज पण आहे त्यांचा आम्हाला पाठिंबा आहे सिख समाज आहे त्यांची आमची मीटिंग झाली गुरुवारी गुरुद्वारामध्ये त्याचा आम्हाला पाठिंबा आहे सर्व समाज एकत्र आलेले आहे त्याचप्रकारे धनर असेल रंजारी असेल मराठा असेल कोकणी असेल सर्वांचा पाठिंबा आमच्यासोबत आहे त्यांच्याबरोबर आम्हाला उमेदवारी मिळालेली आहे पूर्ण कार्यकाळ पाहायला जातो त्याची कामाची पद्धत पाहिजे आपल्याला तीन महिन्यात शिवसेनेनं आमदारकीच उमेदवारी दिली आहे कशा प्रकारे आपण विजन घेऊन समाजावर त्या पूर्णत्व ज्ञानाच्या दृष्टीने कशा प्रकारचे प्रमुख तुमचे विजय खर तर आपल्याला उमेदवारी खूप लवकर मिळालेली आहे हे मी नक्कीच फार सौभाग्य समजते त्या पक्षात मला सामान्य झाले होते आणि मला उमेदवारी मिळावी म्हणून मी प्रयत्न केले नव्हते तर उमेदवारी मला समोर आलेली आहे त्याच्यामुळे पक्षाचे उद्धव साहेबांचे मनापासून आभार मानते की त्यांनी वजळ देऊन म्हणजे त्यांनी सन्मान केलेला आहे आणि आपला जो उद्देश आहे आपला जो विजन आहे त्यालाच लगेचजींनी वाचून दाखवलेला आहे आमचा पहिला प्रश्न जो आहे मानवता घराचा दुसरा पाणी प्रश्न आरोग्य व्यवस्था प्रदूषण त्याचप्रमाणे शिक्षा व्यवस्था तर ह्या सर्व गोष्टी आपण घेऊन इथे आलो आहोत आणि आपल्याकडे क्लिअर पिक्चर आहे की आम्ही असं काम करणार आहोत रस्ते होणार आलो आम्ही कशा प्रकारे कुठ्या पद्धतीने रस्ते होणार आहोत प्राधान्यक्रम काय असेल तर आम्ही सर्वांचा अभ्यासक्रमच उतरलेलो आलो आमचा फक्त उद्देश एकच आहे विकास विकास आणि विकास तेवीस तारखेला विजयशी मशाज पेटेल पर्वेमध्ये शंभर टक्के नक्कीच पेटेल नक्कीच भेटेल शंभर टक्के ग्रामीण भागामध्ये नयनाचं मुद्दा असलेला फार मोठा एक मतदार संख्या बळ आहे तुम्ही जेव्हा प्रचार करत असताना नयनाबाबतच्या काय घोषणा तुम्ही दिल्या आणि आपण महाविकास दुसऱ्या कोणातून अनेक जाहीर योजना आपण सांगितल्या त्या आपण व्यासपीठाच्या माध्यमातून सांगा नयना प्रकल्प दस्त जे आहेत त्यांच्या दादा एअरपोर्ट नी बळकावल्या होत्या त्यांना चुकीचे आश्वासन दिले होते की तुम्हाला दादा दिल्यानंतर सगळे सोयी सुद्धा तुम्हाला देऊ तर आतापर्यंत त्यांना प्रदूषण दिलेलं नाहीये कुठे सोय त्यांना दिलेली नाहीये प्रश्न आम्ही मार्गी लावू त्याचप्रमाणे त्याचप्रमाणेची घरं आहेत ते अजूनपर्यंत आहे स्वतः त्याची त्यांना समस्या कळलेली नाही नियमित केलेले नाहीये तरी घरही आम्ही नियमित करण्याचा प्रयत्न करू त्या त्यांनी जे लोकांना झुरोध ठेवलेलं आहे टर्म्स अँड कंडिशन लावून रूल्स रेग्युलेशन लावून ते आपण संपर्क कमी करून करून शिल्पकडून पत्र काढून घेऊ त्याची सर्व गोष्टी माहिती काही महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार म्हणून शिवसेनेला तु, शिवसेनेने तुम्हाला उमेदवारी दिली परंतु पायाभाम पाठलावे आणि तुमच्यामध्ये संभ्रम निर्माण झाला जनतेमध्ये मतदारांमध्ये संभ्रम निर्माण झाला मग हा संभ्रम कर, दूर करण्यासाठी उद्धव साहेबांनी पनवेलमध्ये एका सभा काढायची पनवेलमध्ये सभा घ्यायचं आयोजन होत पण आम्ही आम्हाला पदाधिकाय शेवटीसाठी मिळालेली आहे खूप कमी मिळवता आमच्याकडे त्या कवितेमध्ये प्रचार करणार सभा घेणार त्या कारणाने सभा सोडव टाळण्यात आलेली होती तरी पण निधी मनवडीसाठी ते येऊन गेले त्यांनी सभाही घेतली आहे आणि राहिले कृष्ण बाराम पाटील तुम्हाला सर्वांनाच माहिती प्रकारे महाराष्ट्र आघाडी मध्ये असतानाच उडण आलिबाग सांगोला या दोन्ही ठिकाणी शेगपाने बंडखोरी केलेली आहे आणि त्याच्यामुळे हा स्टँड उद्धव शर्माने द्यावा लागला आणि मला भिगायन मिळाला पाठिंबा निलेश लंकेचा पाठिंबा नक्की कोणाला आहे त्याआधी सराठी जो प्रश्न उपस्थित केला होता की शिवसेने आजच्या सभेमध्ये सामान्य उद्धव साहेबांनी स्पष्ट उल्लेख केला की लीनाताईंना ताईंना मानला पाहिजे की मी शेवटच्या शनि उमेदवारी देऊन सुद्धा ज्या पद्धतीने ते ने प्रचार करतायत आणि प्रचारात आघाडी घेतली आहे तर आज शिवसेना पक्षाचे जे ने सर्वोच्च नेते आहेत ते एका जाहीर व्यासपीठावर आपला उल्लेख करतात यावरच सिद्ध होते ता, राश्टारी, राश्टारी आ, कॉंग्रेस, कॉंग्रेस या की आपण त्या पक्षाचे अधिकृत उमेदवार पक्ष आपल्या पाठीशी ठामपणे इथं जे महाविकास आघाडीची समीकरण बिघडली त्यामध्ये महाविकास आघाडीचे तीन प्रमुख पक्ष राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना या तिन्ही पक्षांच्या सिंबॉलपैकी एक सिंबॉल आपल्याकडे आहे त्यामुळे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून आपण जो ताबा सांगतोय जनतेसमोर जो जातोय तोच महाविकास आघाडीचा खरा उमेदवार म्हणून जनतेपर्यंत जातोय आपण प्रश्न विचारला की या पक्षांचे नेते हे तुमच्या सोबत नाही पण काही ठिकाणी नेता का नाही त्याची कारण ताईंनी आपल्यासमोर सांगितलीच आहे परंतु विचारधारेला मानणारा एक मतदार वर्ग असतो आज पवार साहेबांना मानणारा जो मतदार वर्ग आहे तो ते सिंबॉल बघतो किंवा ते सिंबॉल प्रचार कुणासमोर आहे त्याचा विचार करतो आज महाविकास आघाडीचं समीकरण म्हटलं तर मशाल तुतारी आणि पंजाब या तिघांपैकी एक जो असेल त्यांनाच महाविकास आघाडीचा मतदार मतदार करणार आहे स्थानिक काही घडामोडी होते नेते जरी इकडे तिकडे झाले तरी मतदार हा महाविकास आघाडी सोबत आहे महाविकास आघाडीचं चिन्हही आपल्यासोबत आहे त्यामुळे हा महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून निश्चित आहे शिवसेनेचे नेते संजय राऊत हे पत्रकार म्हणले ते की अलिबाग दिले ते भटना नव्हतं त्यांनी त्यावेळेस ज्या वाटागाटी चालू होत्या म्हणजे क्वेश्चन मार्क होता चार तारखेची तीन वाजेपर्यंतची जी, जी वेळ होती ती चर्चेची वेळ होती चर्चे, वे हो चर्चे अगदी जे ठरलं ते कायम झालं म्हणजे संजय राऊत साहेब खोटं असं त्याचा अर्थ होत नाही ना राऊत साहेबांचा सोडली असती तर ज्यांनी एबी फॉर्म दिला त्यांनी माघार घ्यायला लावली असती पण असा कोणताही आदेश पक्षातर्फे आपल्याला आलेला नाही पक्षाचे नेते आपल्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि आज तर या सर्व गोष्टींना फुलस्टॉप लागलेला आहे उद्धव साहेब किंवा स्टेजवरून आपल्या मागण्यांचं समर्थन करतात पनवेलकरांचा जो ज्वलंत प्रश्न आहे मालमत्ता कर त्या मालमत्ता करावर आश्वस्त करतात म्हणजे महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री मालमत्ता कराच्या मुद्द्यावर श्रद्धेला संबोधित करतात यावर ना पक्ष प्रमुख आपल्या सोबत आहे त्यामुळं इथं उमेदवार शेताप आहे का अजून कोण आहे हा आमच्या दृष्टीने पूर्ण विराम लागलेला आहे आपण आपली लाईन पुढे घेऊन जातोय महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून आपण पूर्ण ताकदीने मतदारांपर्यंत पोचलो आहोत जी समीकरण आपण सगळ्यांनी सांगितली की शहरी भागातील मतदार आणि त्या मतदारांमध्ये असलेले विविध समाज घटक आज हे पंधरा वर्ष कॉलनी परिसरामध्ये काम करत असताना या सगळ्या घटकांचा आपल्याशी संपर्क आलेला आहे आमच्या नेत्यांचा एक कॉन्टिक क्रिएट झालेला त्या कॉन्टिक्ट माध्यमातून आपल्यातलाच एक व्यक्ती हा आमदार म्हणून पुढे जातोय ही भावना कुठेतरी कॉलनीतला मतदारांना भावते आणि त्या भावनेतलाच जो मतदार आहे आपल्या पाठीशी थांबपणे होय ग्रामीण भागाचं ही काही पंधरा वर्षात फार विकास झालेला ना नाही म्हणजे जी समीकरण भटका जातात की विनंत या स्थानिक उमेदवार नाही त्यामुळे ग्रामीणचं मतदार होणार नाही ही चुकीची भावना आज ग्रामीण मध्ये शिवसेना पक्षाचे अधिकृत पदाधिकारी आहेत बाळासाहेबांना मानणारे कट्टर शिवसैनिक आहेत जे मशाल या चिन्हाशिवाय इतर कुठलाही विचार करू शकत नाही आणि पक्षाचे कार्यकर्ते सोडले इतर एक न्यूट्रल मतदार असतो जो मुद्द्याला दोन किंवा समस्यांना बघून मतदान करतो तर आज ग्रामीण भागांचा परिस्थिती अजूनही तिथे रस्ते नाही सुविधा नाही आणि गरजेपोटी प्रश्न सरकार आधीच गेली तरी सुद्धा सुटलेला नाहीये आश्वासन सेना म्हणूनही आपल्याकडे बघतोय तर या सगळ्या समीकरणांमध्ये मतांचं विभाजन जरी झालं तरी आमच्या समीकरणानुसार आपण ट्रॅकवर